रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
श्री भैरी व्याघ्रांबरी देवीचा पालखी समा महोत्सव उत्साहात. गुहागर दुर्गादेवी ग्रामस्थ मंडळ वरचापाट दुर्गादेवीवाडी यांच्या वतीनं गुहागर तालुक्यातील पंचरस समाज बांधवांचा श्री भैरी व्याघ्रांबरी देवीचा पालखी समा महोत्सव दुर्गादेवी वाडीतील कल्पेश हरिश्चंद्र जांगळी यांच्या घराच्या अंगणात उत्साहात संपन्न झाला.
गुहागर शहरातील श्री दुर्गादेवी वाडी येथे श्री भैरी व्याघ्रांबरी देवीची पालखी गुहागर शहरातील भाविकांच्या दर्शनासाठी घरोघरी फिरत आहे. अशा या कार्यक्रमामध्ये समा लोटण्या हा मुख्य कार्यक्रम समजला जातो. श्री दुर्गादेवी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं आयोजित केल्या जाणाऱ्या या समा महोत्सवामध्ये तालुक्यातील पंचरस समाजातील श्री संत संताजी मंडळ गुहागर तेली आळी, हेमंत तिवलेकर आणि मंडळी वेळणेश्वर, मधुकर गावणंग, श्री कीर्तनवाडी ग्रामस्थ मंडळ भागडे विभाग, अविनाश कावणकर आणि मंडळी असगोली, श्री नवलाई ग्रामस्थ मंडळ रवींद्र मोहित हेदवी, शैलेश भुते आणि मंडळी साक्री आगर, श्री सुकाई देवी ग्रामस्थ मंडळ अडूर, श्री व्याघ्रांबरी देवी ग्रामस्थ मंडळी नरवण असे एकूण 9 मंडळी सहभागी झाली होती. तालुक्यामध्ये होणारा समालोटणी उत्सवाची शेकडो वर्षाची परंपरा आजही पंचरस समाज वर्षानुवर्ष जोपासत आहे. पारंपरिक पद्धतीनं खेळवला जाणारा हा समा महोत्सव पहाटेपर्यंत सुरू होता. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष सांगळे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.